Kolhapur च्या महापौरपदी रुपाराणी निकम आणि उपमहापौरपदी अक्षय जरग यांची निवड होताच खासदार dhananjay mahadik यांच्या संपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी, वाद्यांच्या गजरानं खासदार mahadik यांच्या जयघोषानं कार्यालयाचा परिसर दणाणून गेला होता. दोन्ही नूतन पदाधिकाऱ्यांनी खासदार mahadik यांची सदिच्छा भेट घेऊन आभार मानले. Kolhapur महानगरपालिकेच्या इतिहासात महापौरपदी रुपाराणी निकम यांच्या निवडीनं प्रथमच भाजपचा झेंडा फडकलाय. निवडीनंतर रुपाराणी निकम आणि उपमहापौर अक्षय जरग यांनी खासदार dhananjay mahadik यांच्या संपर्क कार्यालयाला भेट दिली. यावेळी संपर्क कार्यालयासमोर खासदार mahadik यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी, वाद्यांच्या गजरानं खासदार mahadik यांच्या जयघोषानं कार्यालयाचा परिसर दणाणून गेला होता. नूतन महापौर आणि उपमहापौरांचा खासदार mahadik आणि Channel B व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. जिल्ह्यातील नगरपालिका, नगरपरिषद निवडणुकीपाठोपाठ Kolhapur इचलकरंजी महापालिकेतही भाजप महायुतीला निर्विवाद यश मिळालंय. याच यशाची पुनरावृत्ती जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत होईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला.
ज्या पद्धतीनं नगरपालिकेमध्ये तेरा नगरपालिकांच्या निवडणुका होत्या, तेरापैकी अकरा ठिकाणी महायुतीची सत्ता आली. Kolhapur महानगरपालिका आणि इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये महायुतीचं बहुमत झालं, दोन्हीकडे भारतीय जनता पार्टीचे महापौर होणार आहेत. त्याच पद्धतीनं Kolhapur जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये सुद्धा इतिहास घडणार आहे. महायुतीची सत्ता येईल आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे सुद्धा महायुतीचेच बसतील.
या जल्लोषानंतर निकम आणि जरग यांच्यावर कार्यकर्त्यांनी अभिनंदनाचा वर्षाव केला.